शंभर खोके महायुती सरकारचं करायचं काय? टॅक्स भरतोय, टॅक्स भरतोय, अरे घरपाळा भरतोय, अरे टॅक्स भरतोय, अरे घरपाळा भरतोय. कोल्हापूर महापालिका प्रशासन नेमणाऱ्या सरकारचा, कोल्हापूर महानगर, अरे घरपाळा भरतोय, अरे टॅक्स भरतोय, अरे घरपाळा भरतोय. अरे महायुती सरकारचं करायचं काय? शंभर खोके, शंभर खोके. अरे शंभर कोटी गेले कुठे? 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 अरे शंभर कोटी गेले कुठे? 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 अरे शंभर कोटी गेले कुठे? अरे महायुती सरकारचं करायचं काय?
नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे.
रस्ता द्या. अरे घरपाळा भरतोय, अरे टॅक्स भरतोय, अरे घरपाळा भरतोय, अरे टॅक्स भरतोय, अरे घरपाळा भरतोय, टॅक्स भरतोय, अरे घरपाळा भरतोय, टॅक्स भरतोय. अरे महायुती सरकारचं करायचं काय? महायुती सरकारचं करायचं काय?
कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर,
कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर,
या कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाचा, या युती सरकारचा, या युती सरकारचा.
बहीण
वाचवा, बहीण वाचवा,
चालू राहू दे.
बहीण वाचवा.
पालिका प्रशासनाचा.
बहीण वाचवा, बहीण वाचवा, बहीण वाचवा, बहीण वाचवा. कोल्हापूर मुक्त
नाही, जवळजवळ एक्क्याऐंशी वॉर्डमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं खड्डेमुक्त आंदोलन करायचा निर्णय आदरणीय सतेज पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतलेला आहे. आज कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये मी असेल, उत्तरमध्ये जाधव वहिनी असतील, आमचे आजगावकर सर असतील, गटनेते आदरणीय सारंगधर देशमुख साहेब असतील, सचिनभाई असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खड्डेमुक्त आंदोलन घेतलेलं आहे. आज कोल्हापूरचा विचार करता घरातून बाहेर पडलो तर आपल्याला खड्ड्यामध्ये जावं लागतं अशी परिस्थिती आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं आदरणीय बंटीसाहेब असतील, आम्ही असेल, आम्ही प्रशासनाकडनं मागणी करतोय की कोल्हापूरला रस्त्यांसाठी निधी द्यावा, पण आम्हाला कुठेही दिसत नाही की हा निधी आमच्या कोल्हापूरमध्ये आलेला आहे. दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची मागणी कोल्हापूरच्या वतीनं झालेली आहे, त्यातले शंभर कोटी मिळाले असे म्हणतात, पण रस्ते कुठं आहेत हा प्रश्न आमच्यासमोर आहे. आज प्रशासनानं हा निर्णय घेतला पाहिजे. किमान कोल्हापूरचे रस्ते जर तुम्हाला करायचे नसतील तर खड्डे मुजवायला तरी किमान पन्नास कोटी रुपये तुम्ही द्यावे, जेणेकरून दर्जेदार खड्डे हे मुजले जातील, चांगलं काम झालं पाहिजे. आज कोल्हापूरची परिस्थिती बघितली तर खड्डेमय कोल्हापूर दुर्दैवानं झालेलं आहे. आणि मग राजकीय पोटी जर तुम्ही आम्हाला विरोध करत असेल तर तुम्ही राजकारणामध्ये विरोध करा, तुम्ही निवडणुकीमध्ये विरोध करा, पण आम्हाला आम्ही जी काही मागणी केलेली आहे रस्त्यांसाठी ती मागणी कोल्हापूरच्या लोकांना त्रास होईल अशा पद्धतीनं तुम्ही दुरावा करू नका. तुम्ही आम्हा आमच्या सगळ्यांची तुम्हाला विनंती आहे की खऱ्या अर्थानं आमच्या पत्रावर जरी तुम्हाला पैसे द्यायचे नसतील तर किमान कोल्हापूरचा विचार करून तरी आज तुम्ही कोल्हापूरला निधी द्यावा आणि कोल्हापूरचे रस्ते हे दर्जेदार करावे अशी विनंती आम्ही प्रशासनाकडे करतो. आज बघतोय आपण दोन तीन वर्ष गेले गेले प्रशासक आहे महानगरपालिकेत आणि वेगळ्या पद्धतीचा प्रशासकचा वापर आज या राजकीय दृष्टीने होताना आम्हाला सगळ्यांना दिसतोय. आमची अजून एकदा विनंती आहे, कोल्हापूरचे रस्ते हे चांगले झाले पाहिजेत आणि लवकरात लवकर कोल्हापूरचे खड्डे हे मुजवले गेले पाहिजेत.